वाघांना तर दुसऱ्या लाटेत भारतातील प्राणी संग्रहालयातील सिंहांना कोरोनाची लागण झाल्याने केंद्रीय प्राणी संग्रहालयातील प्राधिकरण सतर्क झालंय. संपूर्ण भारतातील प्राणी संग्रहालयातील मार्जार कुळातील प्राण्यांची corona चाचणी करण्याबाबतचे निर्देश त्यांनी दिलेत. हैदराबाद इथल्या प्राणी संग्रहालयातील नऊ सिंहांना कोरोनाची लागण झाल्यानंतर नागपूरच्या महाराजबाग प्राणी संग्रहालयात देखील खबरदारी घेतली जाते आणि या संदर्भात महाराजबाग प्राणी संग्रहालयाचे व्यवस्थापक सुनील बावस्कर यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे नागपूरचे प्रतिनिधी तुषार कोहळे यांनी.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरणाने प्राणी संग्रहालयातल्या प्राण्यासंदर्भात काही गाईडलाईन्स दिलेल्या आहेत. त्या नेमक्या गाईडलाईन्स काय आहे आणि या संदर्भात प्राणी संग्रहालयाचे जे व्यवस्थापक आहेत ते नेमके काय करणार आहे हे आपण जाणून घेऊ. आपल्यासोबत सुनील बावस्कर सर आहे, जे महाराजबाग नागपूरचं प्रसिद्ध प्राणी संग्रहालय आहे तिथले इन्चार्ज आहे. सर, ज्या गाईडलाईन्स आलेल्या आहेत त्या नेमक्या काय आहे?
गेल्या दीड वर्षापासून जेव्हापासून कोरोनाचा उद्रेक वाढलेला आहे तेव्हापासून चिडी चिडियाघर प्राधिकरण नवी दिल्ली यांच्याकडनं मार्गदर्शक तत्व वारंवार येत गेलेले आहेत. त्यात महत्त्वाचं म्हणजे सोशल डिस्टन्सिंग, स्क्रीनिंग, डिसइन्फेक्शन याच्यावरच जोर आहे. त्या हिशोबानं जो काय आपल्याकडं कर्मचारी कार्यरत आहेत त्यांचं आपण रोज आल्यानंतर टेम्परेचर नोट डाऊन करतो. त्याच्या व्यतिरिक्त कोणाला लक्षणं वगैरे असतील तर त्यांना आपण सक्तीची रजा दिलेली आहे आणि जे लोक येतात त्यांना रोज आपण आपले जे ओव्हरऑल जे काय मार्गदर्शक तत्व आले ते सगळे आपण एकत्रित करून त्यांच्यासाठी गाईडलाईन बनवले आहे. त्या रोज सकाळी सगळ्यांना त्याचा पाढा वाचण्यात येतो. त्याच्यानंतर जे लोक हे जे सेन्सिटिव्ह प्राणी आहेत, वाघ वगैरे, बिबट वगैरे यांच्याजवळ जे जातात त्यांना सोशल डिस्टन्स त्या प्राण्यांपासून दूरच ठेवण्यात येते. जे काय आपण त्यांना खाद्य देतोय ते सगळं खाद्य आपण गरम पाण्यात धुवून आणि उकळून उकळलेल्या पाण्यात काढून निर्तु निर्जंतुकीकरण करून देतोय इत्यादी पद्धतीनं. त्या हिशोबानं बायोसिक्युरिटीच्या हिशोबानं पुन्हा प्राणी संग्रहालयातले त्यांचे जे गणवेश आहेत, जे त्यांचे बुटं आहेत, जे ग्लव्ज आहेत ते सगळे इथेच ठेवण्यात येतात. ह्या हिशोबानं आपण काळजी घेतो.
मला एक सांगा की म्हणजे कोरोनाची लक्षणं आपल्याला बघितलं की हैदराबादमधलं जे प्राणी संग्रहालय तिथल्या प्राण्यांना आढळले, विशेष सिंहांना, वाघांना, तर आपल्या प्राणी संग्रहालयामध्ये जे प्राणी आहे म्हणजे वाघ असेल किंवा इतर प्राणी असेल, बिबट असेल, तर यांच्यामध्ये काही लक्षणं आढळली का असे?
बिबट अद्याप तर तशी लक्षणं नाही आढळलेली, परंतु आपण आता क्लोज मॉनिटरिंगमध्ये प्राण्यांना ठेवलेलं आहे. रोज त्यांचं ऑब्झर्वेशन रेग्युलर करतो आपण, जेणेकरून त्यांना एखाद्याला जर काही कोरोनाची जी काय लक्षणं आहेत, सर्दी झाली, खोकला झाला किंवा त्या हिशोबानं जर टेम्परेचर वगैरे, तर त्या हिशोबानं टेम्परेचर तर डेली घेण्यात येत नाही, परंतु तरीही एक लक्ष देऊनच आहो सगळ्या प्राण्यांवर. आणि जर कोणाला काही लक्षणं आढळली तर मग त्यांच्या आपण आपण त्यांच्या टेस्ट करण्यासाठी प्रपोज करू.
टेस्टिंगची प्रक्रिया कशी असेल? जर का तुम्हाला टेस्ट करायचं असेल तर काय पर्याय तुमच्याकडे उपलब्ध आहे?
टेस्टिंगसाठी केंद्रीय चिडियाघर प्राधिकरण यांनी एक पाच सहा ठिकाणच्या लॅब आयडेंटिफाय केलेल्या आहेत आणि नेझल स्वॅब घेऊन त्या हिशोबाने तो आपल्याला टेस्टसाठी पाठवायला लागेल.
नेझल स्वॅब घेताना त्यांना बेहोश वगैरे करावं लागेल, ती प्रक्रिया कशी असेल?
जे डिपेंड करते की प्राणी कोणत्या प्रकारचा. जसे आपण जे हातात वाढलेले आपले जे वाघ वगैरे आहेत त्यांना मला नाही वाटत की त्यांचं जर सॅम्पल घ्यायचं असलं तर त्यांना बेहोश करायला लागेल, परंतु जे असे प्राणी आहेत काही ज्यांच्यावर आदमखोर किंवा काय म्हणतात त्याला मॅनिटर असं ज्यांना ठरवलेलं आहे माणसांनी की हे मा तशा प्रकारचे प्राणी जे वन्य म्हणजे जंगलातनं आलेले आहेत किंवा त्या हिशोबानं ग्रोथ झालेले आहेत जंगलात, त्या प्राण्यांना बेहोश करूनच त्यांची घ्यायला लागेल. आणि बेहोश करणं म्हणजे ते स्वतःही एक धोकाच आहे त्यांच्या जीवाला, म्हणून मग आपण लक्षणं असल्यासच टेस्ट करू.
तर सध्या तरी महाराजबागमध्ये कोणत्या प्राण्याला लक्षण नाही.
अद्याप तर काही लक्षणं नाही कोणा.
व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत मोहितेसह तुषार कोढे, News eighteen Lokmat, Nagpur.
आणि यानंतर वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त News eighteen Lokmat.